की देतो, जनावरांना देतो, परंतु विहिरीला काही आजपर्यंत आपण मदत दिली नाही.
हो.
माझा ऐक, मी आता अधिवेशन संपलं त्याच्या शेवटच्या दिवशी माझे सचिव आणि सहसचिव सगळ्यांची मी बैठक घेतली, कारण हा विहिरीचा मुद्दा वारंवार येतो.
हां. हं. हो.
म्हणजे तुमच्याकडे तसं माझ्याकडे पण आहे.
हो.
म्हणजे माझ्या मतदारसंघात प्रचंड पाऊस असतो, म्हणजे साडेआठ हजार मिलीमीटर पाऊस वर्षात माझ्या मतदारसंघात पडतो, साडेआठ हजार मिलीमीटर.
हो.
तुमच्याकडे अतिवृष्टी एकशे ऐंशी पंच्याऐंशीला होते, माझ्याकडे रोज दोनशे अडीचशे मिलीमीटर सहज पाऊस पडतो रोज. तर मला ह्या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे. विहिरी आपण आजपर्यंत सरकारनं का घेतल्या नाहीत याचा मी अभ्यास विभागाला करायला सांगितलं आहे, ते माझ्या पुढं आणा म्हणलं. आणि का विहिरी आजपर्यंत घेतल्या नाहीत मदतीमध्ये, त्याचं कारण काय ते मी आता बघतो आणि मी योग्य तो त्याच्यावर निर्णय घ्यायचं माझ्या डोक्यामध्ये आहे.
नाही, आमचं आमचं एक मत काय या बाबतीत, आपण दरवर्षी शेतकऱ्याला विहिरी अनुदान म्हणून देतो, आपलं शासन की नवीन विहिरी खोदा म्हणून.
लक्षात.
बरोबर. आमचं म्हणणं आहे, ज्यांच्या विहिरी खचल्यात त्यांना अग्रक्रमाने त्यामध्ये प्राधान्य दिलं जरा बरं नाही.
दादा प्लीज प्लीज इकडे या तुम्ही असे या इकडे.
ठीक आहे, बघूया ना. आलं का लक्षात? हे बघा, एकदा विहिरी घ्यायच्या म्हणलं, समजा जर सरकार म्हणजे माझ्या विभागानं सगळ्या अभ्यासाअंती जर समजा निर्णय घेतला तर तो सगळ्यांना ऍप्लिकेबल होईल ना.
हम्म. हा. हम्म.
मग तो अल्प अल्पभूधारक गटातला असू दे किंवा बागायतदार सदन असू दे, सगळ्यांना एकच न्याय. जसं आपण जमीन नुकसानीला न्याय देतो त्या पद्धतीनं सगळ्यांना न्याय देतो.
अं, साहेब,
हो, इथे या गावाला इथे एक धरण आहे बघा इथं. हे तर त्या दिवशी काय झालं, ते सायाळी असतात ना, सायाळी, सायाळीने त्याला छिद्र पाडले आणि ते गोंधळ झाला होता.
धरणामुळे त्याच्यावर काही व्यवस्थित काम झालं नाही आणखी.
म्हणजे गावाला अलर्ट केलं होतं, या सगळ्या गाव बाहेर काढलं होतं आपण.
डागडुगी केली फक्त, त्याच्यामुळे चार दिवस गाव बाहेर होत.
आता
आता साहेब एक विनंती आहे, नदीपर्यंत चला, नदी पहा फक्त एकदा. आमच्या आमचं नदीचं रुंदीकरण करा,
ठीक आहे, फक्त एक धरणाचा विषय त्यांचा.
लोकसहभागातून मागचं रुंदीकरण झालं नव्हतं थोडंसं आपण, हो पण अपूर्व झालं
अपुरं आहे ते.
हे
लोकसहभागातून केलं साहेब आपण ते इथलं.
एकदा इथं एक दोन पावलाच्या अंतरावर नदी आहे साहेब, एकदा नजर टाका तिथं.
आपल्याला हो हे खोलीकरण रुंदीकरण खाली घेता येत नाही नदीचं, हे घेता येईल आपल्याला.
हा, हो दिलं
आपण करून घेऊ.
सर. लोकसहभागातून ज्यावेळेस
हे हे
चालतं चालतं.
इथं इथं दोन पावलावर आहे, पाहायला चला.
हे नाव नाव लिहिलंय का नदीचं?
सरस्वती नदी पण दोन पावलावर
सरस्वती.
ह्याच्यावर लिहा, ह्याच्यावर नदीचं नाव लिहा.
आपण पाहायला चला एकदा.
सरस्वती नाव लिहा.
सरस्वती
सर बरं, या नदीवर खूप चार पाच गाव आहेत खाली.
हे हे घ्या.
सरस्वती नदी.
मंत्री महोदय, रस्त्याच्या बाजूच्या ज्या नाल्या आहेत ना, नाल्याच राहिलेल्या नाहीत.
नाले नाल्याचं जर रुंदीकरण खोलीकरण त्याच्यामुळे हे शेतात
त्या नाल्या जर झाल्या, रुंदीकरण झालं, खोलीकरण झालं.
हा रस्ता ओडीआर आहे का हे विहार आहे का ओडीआर?
नाही नाही, हा ब- दर्जावरूनच झालेला आहे.
नाही, दर्जोन्नती काय ओडीआर आहे का
दर्जावरून
द- नाही, आता जिल्हा मार्ग आहे.
एमडीआर?
नाही, इतर जिल्हा मार्ग आहे का प्रमुख जिल्हा मार्ग?
नाही, इतर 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 जिल्हा.
नाही नाही इतर इतर इतर
मग इतर असला तर बघू, मी तुम्हाला आयडिया सांगेन.
इतर इतर
एकदम नदीपर्यंत चला साहेब, एकदम नदी नदी नदीपर्यंत.
अरे कशाला प आता
झालं ना, लक्षात आलं ना त्यांच्या.
नाही साहेब, नदी छोटी आहे ती नदीकडे बस.
शेतावरनं भाताची परीक्षा. साहेब माझ्याकडे ह्याच्यापेक्षा भयंकर, तुम्ही माझ्याकडची अतिवृष्टी नुकसान जे एकवीस बावीस सालातलं, माझ्याकडे चोवीस तासात नऊशे मिलीमीटर पाऊस झालता आणि अक्षरशः ही झाडं येत नाही असली, याच्यापेक्षा उंच झाडं सगळी डोंगरातनं लँडस्लाईड, माकडं एका एका ठिकाणी शंभर आणि दोनशे दोनशे माकडं मरून पडली होती.
साहेब तुमचं ठीक आहे, पण आमचं हो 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 हो
सगळी जंगली जनावरं, रानडुकरं सगळी एका उचाट म्हणून गावे, एकोणऐंशी जनावरं डोंगराच्या लँडस्लाईड खाली सगळी दाबून गेली होती. त्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे साहेब.
आपण आमच्या हिशोबाने खूप जीवाच्या वर झालंय.
तुम्ही फक्त ऐकून घ्या.
ऐका ना,
आता नुकसान समजा खूप झाले, सगळीकडे मी पोचू शकतो का?
नाही,
मला आज मी प्रातिनिधिक स्वरूपात बघायला आलोय की काय बाबा, समजा एका एक दोन शेती बघितली, एखादी नदी ओढा बघितला आणि एखादी विहीर बघितली, रस्ता बघितला, साधारण हे शेतावरनं भाताची परीक्षा करते. आणि मी चार वाजता आढावा बैठक जिल्ह्याची ठेवली.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, ही पहिली आपत्ती नाही ना, ही पहिली आपत्ती यापूर्वी दोन वेळा होऊन गेलं, त्याचे पंचनामे झाले पण कुणाला रुपया मिळालेला नाही.
आपत्तीच्या संदर्भात मी आढावा बैठक घेतली. कुठल्या सालचं आहे?
इथले इथले दोन हजार तेरा.
तेवीसचं चोवीसचं.